वंचित बहुजन आघाडीकडून डॉक्टर BD Chavan यांनी निवडणूक लढवलेली आहे. महाविकास आघाडीचे जे काही उमेदवार आष्टीकर आहेत, त्याचबरोबर बाबुराव कदम कोहळीकर महायुतीचे उमेदवार आहेत. तीन तगडे नेते उमेदवार रिंगणामध्ये आहेत. कोण निवडून येईल यावेळेस?
आमच्या मतानं आष्टीकराचा नंबर लागला, आष्टीकर.
आष्टीकर येतील का? बरं, मराठ्यांचा कल कुणीकडे असेल? कोणाला मतदान केलं असेल मराठ्यांनी?
आष्टीकर.
आष्टीकर. बरं, सध्या भाजप सरकार म्हणते की अबकी बार 400 पार, त्यांच्याकडे पाहून, मोदीकडे पाहून बाबुराव कदम कोहळीकरांना हिंगोलीची जनता मतदान करेल का?
नाही.
नाही. बरं.
आरक्षणाचा मुद्दा असल्यामुळे मराठा समाज जास्त.
बरं, शेतकऱ्यांचा कल कुणाकडे दिसेल?
इकडेच आहे, शेतकऱ्याचा कल पवार गटाकडेच आहे, शरद पवारकडेच आहे.
बरं, भारतीय जन म्हणजे मोदी सरकारने शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये, शिंदे सरकारने 6,000 रुपये, असे वार्षिक 12,000 रुपये देतात, याच्याबद्दल काय सांगता?
पैसे देतो तो बाबा वार्षिक, पण शेतीमालाला भाव नाही. सोयाबीनचे भाव घसरलेत, कापसाचे भाव घसरलेत, शेतीमालाला भाव नाही ना. तुमचे 2-2 हजार द्यायला इकडं, आमचे पैसे किती कमी व्हाले.
बरं, हळदीला भाव आहे की सध्या?
फक्त एक या वर्षी आहे.
हा.
भाव कुठं तर समजी त्याच्यावर हे आहे ना त्याची.
फक्त हळदीलाच भाव आहे, सोयाबीनला आहे की नाही?
काचा भाव आहे?
हळदीला भाव म्हणजे यावर्षी अपवाद आहे. दरवर्षी 6,000 7 राहते. सोयाबीनचा 5-4 वर आलो. त्यामुळं शेतीमालाला भाव नसल्यामुळं बाकी मोदी सरकार देशाच्या दृष्टीने तरी चांगला असेल, पण शेतकऱ्याच्या दृष्टीनं.
तर आपल्यासोबत युवा तरुण आहे, काका आहेत. काका, काय सांग?
मी काय म्हणालो, मोदी 6,000 देते हे मान्य आहे. डीएसटीडी आहे ना, एक माणूस एक सालाला 1 लाख रुपये करते, तर त्याच्यातून 18,000 रुपये मोदी देते. त्या 18,000तून मोदी 6,000 शेतकऱ्याला देते. मग पैसे शेतकऱ्याचे चलेत का मोदीचे आलेत? शेतकऱ्याला कोणाचे आले पैसे?
हा? सांगा ना.
मोदीचे येईन, आमच्याच मोदीला चालेल 12,000 रुपये 12 महिन्याचे.
बरं, आपल्या हिंगोलीमध्ये कोणाचा माणूस निवडून, मोदीचा येईल का राहुल गांधींचा येईल?
याचा आपलं नाव मशाल.
मशाल येईल का?
हो.
बरं, बाबुराव कदम कोहळी, सॉरी, नागेश पाटील आष्टीकर येतील का?
हो.
बरं, वंचित बहुजन आघाडीचे सीट लागेल का बरं?
नाही लागत.
लोक सांगायला वंचित बहुजन आघाडी.
लागत मात्र ते जरा कमजोर आहे थोडी.
हा. बरं, एक नंबरला कोण राहील सध्या?
ते तुम्ही हे डेस्टिनी हे आष्टीकर, आष्टीकर.
आष्टीकर, आष्टीकर. दोन नंबरला कोण राहील?
2 नंबरला तुमचीच आहे ते वंचित.
हा?
वंचित.
वंचित बहुजन आघाडी. 3 नंबरला?
गेलं ते तीन आघाडीचे विचारायची गरजच नाही.
येणार नाही का? बरं, आता सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये फोडाफोडीचं राजकारण चाललंय आणि या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये कसं बघतात, तिथे तिकडे कसं बघतात?
हा?
म्हणजे फोडाफोडीचं राजकारण, शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली.
डुप्लिकेट. डुप्लिकेट राजकारण आहे. पहिली घडी होती, ती घडीच राहायला पाहिजे होती. या चोरानं घडी काढून घेतली मोदीनं. हा, बाण होता ठाकरेचा, ते अजितदादाने याने घेतला, शिंद्याने हेच काढून घेतला. दिली इशारा आणि दिली मशाल. तुर्या काय खरं आहे काय? न्यावच नाही खरा राहिला जगात. नाही न्याव.
एकनाथ शिंदे म्हणतात की आमच्याकडे जास्त आमदार, मग आमची पॉवर जास्त.
आमदार आहे ना, हे घेऊन देऊन आमदार का फुकट आले का तुम्ही? फुकट फुकट करायला का ते? तुम्ही मीडिया चालवायला का फुकट चालवायला? हे घेऊनच तरी असाल ना मीडिया.
हा हा.
बरं, अजून एक सांगा, आता सध्या हे फोडाफोडीचं राजकारण, आता ही शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, हे कोणाचा हात असेल याच्यात?
या मोदीचा.
हा हो, बरं, देवेंद्र फडणवीसांबद्दल काय सांगा?
हा, देणं पडणं काय असं चप्पी वस्तारा उरफाटा.
बीजेपीच्या आपल्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या जागा किती येतील?
भारतीय पार्टीच्या जागा कमी राहतात.
कमी येतात.
हो.
बरं, मराठा आरक्षणाचा काही परिणाम पडेल?
हो, 100%. हे मशाल चालली त्या याच्यामुळेच चालली, आरक्षणामुळेच चालली.
तर नक्कीच काकाकडून Hingoli लोकसभेची प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. आपल्यासोबत काही युवा तरुण आहे. दादा, काय सांगशील?
एकंदरीत सांगायचं झालं तर राज्यामध्ये फोडाफोडीचं राजकारण, पक्षांचं जे पक्ष या पक्षातून त्या पक्षात नेते जात आहेत ते त्यांच्या स्वार्थासाठी जात आहेत. पण एकंदरीत सांगायचं झालं तर शेतकरी, कष्टकरी आणि कामगारांच्या मूळ मुद्द्यावरून हे सरकार बोलत नाही. सरकार फक्त हे आश्वासनाचं सरकार आहे, निव्वळ ढोंगी सरकार आहे आणि बॅनरबाजी करून फक्त लोकांचं मत ओढण्याचं काम हे सरकार करून घेते. मुळात पक्ष असा असावा किंवा सरकार असं असावं की त्यांनी शेतकऱ्यांच्या जर APJ doctor Abdul Kalam असं म्हणतात की जर ज्या देशातला शेतकरी सुखी आहे तर तो देश खूप उंच आहे. सरकार हे फक्त जे उद्योजक आहे मोठे मोठे त्यांच्यासाठी चांगलं आहे. अडाणी असतील, अंबानी असतील, त्यांचे मोठे मोठे कर्ज माफ करते, पण शेतकऱ्यांकडून वेगवेगळ्या एक जीएसटीचा एक रुपया सुद्धा सोडत नाही. तर ह्या शेतकऱ्यांकडून शेतकऱ्या म्हणजे जनतेने काय अपेक्षा करायची? आणि राहिला प्रश्न मराठा आरक्षणाचा, तर जे काही उबाठा गट जो काही विभाजन झाले गटाचं, शिवसेना ठाकरे गटाचं, तर त्यांचं येण्याचं मूळ कारण हे मराठा आरक्षणाचं आहे. कारण जरांगे पाटलांनी सांगितले की जे काही सत्ताधारी पक्ष आहेत ज्यांनी काही मराठ्यांना छळवले, आया बहिणींचे डोके फोडलेत, तर त्यांना त्यांची जागा दाखवून द्यायची. आणि येणाऱ्या आता कारण डायरेक्ट लोकसभेसाठी जरांगे पाटील काही उमेदवार देऊ शकत नाहीत आणि ते येऊ पण शकत नाहीत, कारण त्या जागी खूप मोठा मागा अपवाद आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये जर मराठ्यांना आरक्षण नाही दिलं, ओबीसीच्या प्रवर्गामध्ये बसताना नाही जर दिलं, तर निश्चित जरांगे पाटील विधानसभेसाठी उमेदवार देतील, त्यात काही दुमत नाही आणि आम्ही ते देऊ. आणि ओबीसी बांधवांचं बी काय त्यामध्ये चुकीचं नाही, त्यांना पण वाटते की बा आपल्या कुठेतरी हक्काचं जाते. तर आरक्षण हे असून सुद्धा त्याची मूळ अंमलबजावणी होत नाहीत, म्हणून त्यांना पण काही फायदा होत नाही असं त्यांना वाटते की आधीच आरक्षण असून आम्हाला काही फायदा होत नाही. तर जरांगे पाटील आल्याच्या नंतर जी काही आरक्षणाची मर्यादा आहे 50%ची, ती ओलांडून आपण ओबीसी मध्ये मराठा समावेश करून सर्वांना काही सुरळीत न्याय भेटू शकतो.
मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे म्हणतात की आम्ही टिकणारं आरक्षण दिलं, याबद्दल काय सांगाल?
टिकणार आरक्षण हे त्यांच्या नावासाठी किंवा मतदानासाठी, दुसरं काय टिकणार जे काही भेटू शकत नाही. आता तुम्ही सांगा मला, हा तर पक्ष भाजपनं किती पण पक्ष बदलू द्या, पण विकास काय पैदा होत नाही असं मला वाटते. किती जरी बायका बदलल्या तरी विकास नावाची काय गोष्ट येऊ शकत नाही, हे दिसत आहे. आणि येत्या उद्या लोकसभेला तर जागा कळणारच आहे, कारण सरकार शेतकऱ्यांना पण कळाले की काँग्रेस शिवाय काही शेतकऱ्यांना काही कोणी मतलब काय म्हणतो आपण त्याला, कोणी सोबती नाही, त्यामुळे काँग्रेस काय विषय नाही.
तर नक्कीच आपण हिंगोली लोकसभेच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हिंगोली लोकसभेतील वसमत विधानसभेमध्ये आपण आहोत आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा, इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. धन्यवाद.